शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी कृषी विभागाच्या योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी करून तरतूद करण्यात आलेला निधी शंभर टक्के खर्च करण्याचे निर्देश कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिले. सह्याद्री अतिथीगृह इथं कृषी विभागाच्या विविध योजनांचा आढावा घेण्यात आला. त्यावेळी मुंडे बोलत होते. मंत्री मुंडे म्हणाले, राज्यातील शेती उत्पादन वाढवण्यासाठी प्रयत्न केला जातो. यामध्ये कृषी विभागाची जबाबदारी मोठी आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात कृषी विभागासाठी जेवढ्या निधीची तरतूद केली आहे तो सर्व निधी वेळेत खर्च करावा. तसंच केंद्र आणि राज्य सरकारच्या शेतकऱ्यांना असणाऱ्या या योजनांची अंमलबजावणी प्रभावीपणे करावी. त्यातून शेती उत्पादनामध्ये वाढ होऊन शेतकऱ्यांच्या जीवनमानात सुधारणा होईल. कें सेंद्रिय शेती, विषमुक्त शेती अशा सारख्या योजना प्रभावीपणे राबवाव्यात. तृणधान्याला आता मोठी मागणी आहे. या दृष्टीनं शेतकऱ्यांनी तृणधान्य उत्पन्न वाढवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. तृणधान्यासाठी कृषी विभागानं स्वतंत्र ॲप विकसित करून डीमार्ट, ॲमेझॉनसारख्या प्लॅटफॉर्मना थेट शेतकऱ्यांना जोडण्याचं काम करावं, अशाही सूचना त्यांनी केल्यात. शेतकऱ्यांनी जागतिक बाजारपेठेचा अंदाज घेऊन पीक पद्धती घेण्यासाठी सल्ला देणारी यंत्रणा विकसित करावी. जागतिक कृषी गणना व शेतीविषयक आकडेवारी सादर करण्याच्या योजनेअंतर्गत रिक्त पदे कृषी पर्यवेक्षकांच्या पदोन्नतीनं भरण्याचा प्रस्ताव तयार करावा. कृषी विभागाच्या विविध योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी जाहिरात मोहीम प्रभावीपणे राबवावी. पिकांवरील कीड नियंत्रणासाठी ड्रोनसारख्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करावा. टपाल खात्याची मदत घेऊन शेतकऱ्यांना प्रत्येक हंगामात माती परीक्षण अहवाल सादर करावा, असे विविध निर्देश मंत्री मुंडे यांनी यावेळी दिले. केंद्र सरकारच्या विविध योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी केली तर आणखी वाढीव निधीची मागणी करता येईल, त्या दृष्टीनं प्रयत्न करावेत. कृषी विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांना आधुनिक पद्धतीच्या प्रशिक्षणासाठी अभ्यासक्रम तयार करावा. विभागानं आर्थिक वर्षात केलेल्या तरतुदीप्रमाणे खर्च केल्यास नवीन वर्षात वाढीव निधीची मागणी करता येईल, असंही मंत्री मुंडे यांनी यावेळी सांगितलं.